अक्कलकुवा आगारातील बस क्रमांक MH 06 S 8665 ही वडफळी ते अक्कलकुवाकडे येत असताना सातपुड्यातील देवगोई घाटामध्ये भीषण अपघात झाला. बसचे ब्रेक फेल होताच वाहन चालकाच्या लक्षात आल्यामुळे वाहन चालक संजय वसावे यांनी आपल्या ताब्यातील वाहन डोंगर भागात वळविल्याने जागेवर बस पलटी झाल्याने आतील प्रवाशांचे जीव वाचविण्यात यश मिळविता आले. ही चर्चा सर्वत्र पसरलेली आहे. वाहन चालक संजय वसावे, वाहक प्रताप वसावे यासह 9 प्रवासी जखमी झालेले आहे, तर 6 प्रवासींना नंदुरबार जिल्हा रुग्णालय उपचारासाठी रवाना करण्यात आलेले असून 3 प्रवासी अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. अक्कलकुवा ST आगार प्रमुख रवींद्र मोरे व वाहतूक निरीक्षक भावेश गोस्वामी आदी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळावर रवाना झालेले होते. ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवाचे वैद्यकीय अधिकारी master of surgeon Jarman Singh Padvi, वैद्यकीय अधिकारी Rohidas Valvi, charge sister KN Parmar, T Valvi, Tulsa Vasave, RV Mavchi यांनी उपचार केलेले असून वाहन चालक व वाहक हे देखील गंभीर जखमी झाल्यामुळे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आलेले आहेत.
मी डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा. आज सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास देवगोवी घाटात बसचा झालेल्या भीषण अपघातामध्ये जखमी झालेल्या 9 रुग्णांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आणि नववीच्या नवी रुग्णांवर आम्ही ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे उपचार केलेले आहे आणि त्यापैकी 6 रुग्ण हे गंभीर असल्यामुळे आम्ही त्यांना जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेले आहे आणि उर्वरित 3 रुग्णांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथेच उपचार सुरू आहे. वरील रुग्णांवर मी स्वतः डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, डॉक्टर रोहिदास वळवी व उपस्थित ज्या तुलसा वळवी सिस्टर होत्या आणि RB Mavji sister यांनी त्यांना आम्ही उपचार केलेला आहे आणि इथे जे रुग्ण आहे त्यांची तब्येत आता स्थिर आहे.